नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी पितृपक्षात केली जाणारी पाथवडी करणार आहोत. त्याला बेसनवडीसुद्धा म्हणतात. त्यासाठी मी हे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेलं आहे आणि जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मिरची आणि लसूण. जर तुम्हाला लसूण चालत नसेल तर तुम्ही टाकला नाही तरी चालेल. आता हे मी सर्व लसूण, मिरची, जिरे आणि ओवा हे सर्व आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे कसं विदाऊट पाणी हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बाउल घ्यायचा आहे आणि हे एक वाटी बेसन यामध्ये टाकायचं आहे आणि याच एक वाटीने मी पाणी घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर ह्या आता पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्याविरहित हे पीठ आपल्याला करून घ्यायचे, सगळ्या गुठळ्या ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हे मी अशा पद्धतीने गुठळ्या काढून घेत आहे. तर हे छान असं गुठळ्या काढून झालेलं आहे आणि माझं एक वाटीमधलं पी पाणी उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकणार आहे आणि परत याला मिक्स करून घेणार आहे. आता आपण ही पाटवडी करायला घेणार आहोत. तर कढई आपली गरम झालेली आहे, यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हे वाटण टाकून मी थोडंसं तेलामध्ये हे परतून घेणार आहे आणि आता यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यामुळं काय होतं, या पाटवडीला छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मग अशी मी जे पाणी उरलेलं होतं यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी अर्धी वाटीला थोडंसं जास्त पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला, कलर छान यावा म्हणून. तर तुम्ही बघू शकता हे परतून घेतलेलं आहे आणि जे मी मिक्स बेसन करून घेतलेलं होतं ते आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे मी मिक्स करून घेत आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर हे छान असं आटत आहे. मग तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटानंतर हे छान असं गाठ्या झालेले नाही, छान असं झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. तर याला आपण काय करणार आहे, एक पाच मिनटं झाकण लावून शिजवून घेणार आहे. त्याच्यामुळे छान बेसन शिजलं जातं. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर हे बेसन आपलं छान शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता गुठळ्याविरहित हे बेसन पाटोडी बेसन तयार झालेलं आहे. तर याला एक अजून दोन ते तीन मिनटं आपण छान असं परतून घेणार आहोत.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे बेसन आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे मी अशा पद्धतीची एक प्लेट घेतलेली आहे. तर याला मी आता तेल लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. हे बेसनसुद्धा आपलं दोन तीन मिनटं परतून झालेलं आहे. आता हे बेसन आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या प्लेटमध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही पळपाटवर पण हे प्ले बेसन टाकू शकता आणि थापू शकता. तर अशा पद्धतीने मी हे उलतणीच्या साहाय्याने असे थापून घेत आहे. जर तुम्हाला जमेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे थापून घेऊ शकता. मी थोडंसं हाताला पाणी लावून घेत आहे आणि हे बेसन असं छान थापून घेत आहे, म्हणजे कसं याच्या वड्या छान पडतील. तर अशा पद्धतीने मी हे छान थापून घेतलेलं आहे. आता आपली पाटवडी छान दिसावी म्हणून यावरती मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे यावरती, म्हणजे आपली पाटवडी दिसायला खूप छान दिसते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला थोडंसं आपल्याला हात हाताने दाबायचं आहे, म्हणजे हे सर्व आपण टाकलेलं याला छान लागलं जाईल. ते पाच मिनटं याला आपण साईडला ठेवून देणार आहे. पाच मिनटानंतर हे थोडंसं थंड झालेलं आहे, तर याच्या वड्या पाडून आपण घेणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी सर्व वड्या पाडून घेतलेल्या आहे आणि याला पाच मिनटं आपण असंच ठेवून देणार आहोत. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे आपलं थंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व वड्या आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि किती छान दिसत आहेत. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही हे पाटवडीची रेसिपी करून बघू शकता. याला तुम्ही बेसनवडीसुद्धा म्हणू शकाल. तर अशा पद्धतीने ही बेसनवडी किंवा पाटवडी मी या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला काढून तोडून दाखवते की आपली पाटवडी किती सॉफ्ट झालेली आहे, चिकट झालेली नाही आहे बिलकुल, अशी छान झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, टेस्टला पण खूप छान लागते. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.